गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. अंतरंगी बाह्य अंगी अंतर
केला.
चालू आहे ना? नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. सगळेच मुंबईवरून वाडीतले आलेले आहेत आणि आता आमच्या दुपारचे 3 वाजलेत आणि आज 7 सप्टेंबर ना, 7 सप्टेंबर आज गणपतीची आता आरती चालू आहे आणि सर्वांना मी आपला हे दृश्य दाखवतो आहे. या.
आपापले बघून घ्यावा सगळं. हा. चला चला. हा, हे आमदार.
गाडी घेऊन चालले गाडी.
आता माझं घे.
टबलू वाजवतो.
ए, आता काय झालं? बाबू, पुढे जा ना, पुढे जा ना. एकदम पुढे जा, पुढे जा. एकदम पुढे जाऊन जरा. सगळे रांगेत आहे ना, ते एका जागेत जा पुढे.
यो यो रस्ता वाडीच्या ह्याच्यात कधी बनवतात?
बाबू. आता आमच्या मांडावरच्या घरात आरती झाली आणि आता सगळी मंडळी आमच्या विनय काकांच्या घरी सगळे आरती चाललाव.
दुसरीकडे जाऊ शकत नाही का?
असता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबू दादूवरच फोकस कर, काय काय करतात बघा.
ठीक आहे, आता काम इकडे पाठी कर.
आमच्या इकडे पायरीवर बघा जरा.
आम्ही आता सुभाष काकांच्या घरी आलो.
माका नका कापलंय मी, मागा नका होती मला चांगला ओरडलं असते तुका. अगोदरच सांगायचं ना मला.
ए ए ए ए कसं दिसतं का काळा कसा दिसता या?
खाली टाक बघूया.
हा धर, टॉप करून टाक.
हो मामानू. हा या. पुढ्यात ठेवलाच ना काय
अरे पडशी वाय.
दोन तीन घ्या. गणपती बाप्पा.
भारी भारी उमरे.
वाजून वागत नाही. बस रे, वाजवा. तो पेटवा. पाणी सोडला?
हा, सोड.
सोडायचा.
अरे, असं नाही. तू बसला.
नाही, नाही.
हे शूटिंगवाले,
मनवी इकडे बाळ.
शूटिंगवाले येऊन.
मोरया.
सदा सर्वदा कळावा तुझे कारणी देह माझा पडा
मंगलमूर्ती वीर मामा की
मोरया. जय.